तुम्हाला माहीत आहे का घार आकाशात घिरट्या का घालत असते? खरं तर ती एक अप्सरा होती, पण दुर्वास ऋषींच्या शापामुळे ती घार झाली व ती आजही आकाशात घिरट्या घालत आहे. काय आहे ही गोष्ट, तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दुर्वास ऋषी त्यांच्या हजारो शिष्यांना घेऊन पांडवांकडे जेवायला गेले होते. तेव्हा दुर्वास ऋषींना वाटले की ऐन दुपारी पांडव इतक्या लोकांच्या जेवणाची सोय करूच शकणार नाहीत आणि तेव्हा त्यांना माझ्या रागाला सामोरं जावं लागेल. पण झालं उलट. पांडवांनी दुर्वास ऋषी व त्यांच्या शिष्यांना पंचपक्वानांचे जेवण जेवू घातले. दुर्वास ऋषींना वाटले की आपण अधिकाधिक अन्नपदार्थ मागून घ्यायचे आणि पदार्थ संपले की पांडव आपोआप आपल्या कचाट्यात सापडतील. त्यामुळे ते आपल्या शिष्यांना म्हणाले की हे आपलेच घर समजा आणि भरपूर खा. शिष्यांनी सुद्धा भरपूर अन्नपदार्थ ताटात वाढून घेतले. त्यांना ते ताटातील जेवण काही संपेना आणि ताटात अन्नपदार्थाचा एकही कण शिल्लक ठेवायचा नाही हा भोजनाचा नियम होता आणि तो ते नियम मोडू शकत.